मालू, ए माले, हाय हाय हाय,
अगं बाई, काय झालं यांना? आबा, काय दशा करून घेतली ती?
आ आ
काय झालं?
अग अग जीव वाचला हे नशीब.
अरे अरे माद्या, कुठं होतास रे लेकरा इतके दिवस?
आहे, मला माझ्या पापाचं फळ मिळालं.
असं काय बोलतो रे?
मी मालूवर विश्वास नाही ठेवला. ती नाही नाही म्हणत असताना आम्ही तिच्या मागून ती रातच्याला कुठं जाते हे बघायला तिच्या मागे गेलो. मी तिचा पाठलाग केला आहे.
अरे पोरा, यात तुझा काय दोष आहे रे? म्याच नाही का तुला भरीला घातलं?
तुझी सून गंगेवाली पवित्र आहे.
हा.
अगं अगं तिला घेऊन प्रत्यक्ष शंकराचे एक वाहन आपल्या करंजेहून सोरटे सोमनाथाहून तिला घेऊन जात होत.
हा.
मी त्या वाहनाच्या खाल्ल्या अंगाला धरलं आणि सौराष्ट्रात गेलो.
हा.
तिथंच लपून राहिलो. पर परत येताना काय ते वाहन मला मिळालं नाही. आणि काय,
आणि मग इथवर कसा आलास तू?
मी सौराष्ट्राहून चालत चालत वर आलो. काट्या कुट्यातून, थंडी वाऱ्यातून, रानावनातून तसा चालत राहिलो. जवळ पायका नाही, थंडी वाऱ्याचा अंगावर कापड नाही, फार दैना दैना झाली आहे.
अरे देवा, काय रे तुझे हाल झाले?
अगं अगं एकदा तर मरतच होतो.
अरे देवा,
काय सांगू, एका भल्या थोरल्या खाईत जाऊन म्या पडलो. हाताला फकस्त एक वाळकं झाड लागलेलं. खाली बघितलं तर एवढी मोठी खाई. म्हणलं हात सुटला तर राई एवढे तुकडे होणार. म्हणलं झालं झालं, आपली यात्रा इथंच संपणार.
अरे पण वाचलास कसं काय?
काय सांगू, एक मोठा चमत्कारच घडला. वर काहीतरी लागलं, पाहिलं तर एक मोठा साप. तो खाली आला. त्याने माझ्या कमरेला वेढा घातला आणि अलगद नेऊन मला जमिनीवर नेऊन ठेवला.
आणि गेला गेला आपल्या वाट्याला निघून. हा, सांगायची गोष्ट म्हणजे त्याच्या डोक्यावर एक जखम होती.
देवा somnatha, तुझी लीला आगाध आहे.
चमत्कार झाला आहे, चमत्कार.
माले, तुझ्यामुळंच माझं लेकरू आज सुखरूप परत आलं ग. माद्या, माझी सून लय गुणाची आहे र. चल चल तू घरामध्ये चल. उठ बाळा, उठ.
सावकाश.
हळू. चला, हे लय झाक झालं. मालूचं व्रत फळाला आलं. स्वतः भगवान शंभू महादेवानं हिच्या डोक्यावर हात ठेवला या. चला, आता माझी नातवंड बघण्याची इच्छा फळाला येणार.
सासूबाई, मला आता संसाराची आणि मुलाबाळांची आस नाही. माझं सगळं त्या शंकराच्या पायी. तो जसं सांगल तसंच मला वागायला हवं.
माझी तर चांगलीच वरात निघाली सौराष्ट्राहून करंजापर्यंत.
तुम्ही जे लपून राहिलात ते पुढे आला असता तर इतकं घडलंच नसतं. देवाचं दर्शन बी झालं असतं. इतकी फरफट झालीच नसती.
सुनबाई, अगं त्याला बी नशीब लागतं या. यो माधुगडी पर सौराष्ट्र पत्र गेला, पण दर्शन न करताच माघारी आला.
ए वहिनी, मी बी तुझ्या मदतीला लागते.
कुंदे, अगं वहिनीकडनं शिक सासूरवासनीनं कसं वागायचं असतं ते. अगं आता तुझं बी लगीन करायचं हाय.
ए काय गं?
राम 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 बाबूराव.
अरे या खोमने महाराज, या या, बसा बसा बसा.
असू द्या, असू द्या.
खोमने महाराज, गावात सोमनाथाचं मंदिर झाल्यापासून तुमचं दर्शन लय दुर्मिळ झालं राव.
अहो तसं नव बाबूराव, काय मंदिराची समधी व्यवस्था मलाच बघायला लागते. हा, आणि हे समध घडलं हे आपल्या मालूच्या पुण्याईमुळेच बघा.
माझी कसली पुण्याई? परमेश्वराच्या जे मनात होतं तेच घडलं.
वय पोरी, अगं प्रत्यक्ष परमेश्वराचं दर्शन मला घडलं ते तुझ्याच पुण्याईमुळं नव.
ती भी तुमचीच पूर्वपुण्याई.
जय सोमनाथ.
पण काही म्हणा, मला म्हातारीला काही नातू दिला नाही तुझ्या देवानी. आणि ही मालू बी ऐकना.
अहो आजीबाई, आता नातवाची आशा सोडा आणि सुनचा बी नात सोडा. आता आता ही पोर आपली राहिली नाही, हो, भगवंताच्या या लेकराकडून संसाराची अपेक्षा ठेवू नका, पोराबाळांची अपेक्षा ठेवू नका. हो हो, भगवंताची महान भक्त आहे ती.
अहो अहो खोमने,
कोंबडे
खोमणे बाबा उठा उठा
अहो.
पोरी, जे खरं आहे तेच केलंय बघ.
उठा तुम्ही.
जीवा शिवाची जडली समाधी, विरला प्रपंच तुटली उपाधी. शुद्ध स्वरे गर्जिती वेदचारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. निदान कुंभ भरला अभंग, पाहो निजागे शिवज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. तुझ विण शंभो मज कोण तारी.
हे देवादिदेवा शंभू महादेवा, एका सामान्य स्त्रीच्या विनंतीवरून आपण सौराष्ट्रापासून थेट करंजाला आलात. मला प्रत्यक्ष सगुण साकार दर्शन दिलं. मी धन्य झाले प्रभू. माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही या सगळ्या भक्तांना सर्परूपात दर्शन द्या आणि त्यांच्यावर कृपा करा.
मुली, दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये शेवटच्या सोमवारी मी सर्परूपामध्ये या करंजे गावात प्रकट होईल. भक्तांना दर्शन देईन, लोकांचं कल्याण करेन, भक्तांचे मनोरथ पूर्ण करेन. मालू, तू धन्य आहेस. तू स्वतःसाठी काहीही न मागता लोकांच्या कल्याणासाठी वर मागितलास. तू धन्य आहेस. तुला कैलासलोकी सन्मानाची जागा मिळेल.
अजाणतेपणानं माझ्या हातनं काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा. शंकराच्या पूजेचं व्रत कायम करा. प्रत्येक माणसात परमेश्वर हाय हे समजून प्रत्येक माणसावर प्रेम करा. मला आज्ञा द्या, मला गेलं पाहिजे.
नाही मालू, नाही मालू, मी नाही तुला जाऊ द्यायचा.
अलक्ष्यमुद्रा श्रवणी प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विकासे. नेई सुपंथे भवपैल तीरी, तुझ विण शंभो मज कोण तारी. निदान कुंभ भरला अभंग, पाहो निजागे शिवज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. तुझ विण शंभो मज कोण तारी. तुझ विण शंभो मज कोण तारी. एकांती ये रे गुरुराज स्वामी, एकांती ये रे गुरुराज स्वामी. चैतन्यरूपी शिवसौख्य नामी, शिणलो दयाळा बहुसाल भारी. तुझ विण शंभो मज कोण तारी. तुझ विण शंभो मज कोण तारी.